भुसावळ बाजारपेठ पोलीस ठाण्यात एडीजीपींची थेट तपासणी, मी समाधानी आहे असं नवल बजाज यांनी पत्रकारांशी बोलताना सांगितले आहे. एडीजीपी नवल बजाज यांची भेट ठरली चर्चेचा विषय. सट्टा मटका प्रश्नांवर सावकारे बंधूंनी उपस्थित केले अवैध धंद्यांचे गंभीर प्रश्न. राज्याचे अपर पोलीस महासंचालक नवल बजाज यांनी आज दिनांक तीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी भुसावळ येथील बाजारपेठ पोलीस ठाण्याला भेट देऊन सविस्तर तपासणी केली. जळगाव जिल्ह्यातील पोलीस ठाण्याच्या अंतर्गत कामकाजाच्या तपासणी मोहिमेअंतर्गत भुसावळ बाजारपेठ पोलीस ठाण्याची निवड करण्यात आली होती. या तपासणीवेळी जिल्हा पोलीस अधीक्षक डॉक्टर महेश्वर रेड्डी, अपर पोलीस अधीक्षक अशोक नकाते तसेच उपविभागीय पोलीस अधिकारी संदीप गावित उपस्थित होते. तब्बल तीन तास चाललेल्या या तपासणी दरम्यान एडीजीपी बजाज यांनी ठाण्याच्या अंतर्गत सर्व विभागांचा गुन्हे नोंदवही, तपासाची स्थिती, शिस्तबद्धता तसेच प्रशासकीय कामकाज यांचा सखोल आढावा घेतला. पोलीस निरीक्षक राहुल वाघ यांच्याकडून त्यांनी विविध गुन्हे आणि प्रकरणाची सविस्तर माहिती घेतली व त्यांना तपास काम अधिक प्रभावीपणे करण्याबाबत काही सूचना दिल्या. तपासणी दरम्यान पोलीस ठाण्यातील एक लहानसा प्रसंग चर्चेचा विषय ठरला. वरिष्ठ अधिकाऱ्यांना शौचालयात जाण्यास वेळ आली असता शौचालयाचे कुलूप लागलेले असून चाबी सापड सापडली नाही. अखेरीस पोलीस कर्मचाऱ्यांना तातडीने कुलूप तोडावे लागले. नंतर समजले की ती चाबी निरीक्षकांच्या कार्यालयात होती. मात्र त्यावेळी एडीजीपी बजाज आत असल्यामुळे ती आणता आली नाही. पत्रकारांशी संवाद साधताना एडीजीपी नवल बजाज म्हणाले, जळगाव जिल्ह्यात पोलीस ठाण्याअंतर्गत तपासणी हा आमच्या पोलीस खात्याचा अंतर्गत कामकाजाचा भाग आहे. त्यानुसार आज भुसावळ बाजारपेठ पोलीस ठाण्याच्या कामकाजाचा आढावा घेण्यात आला असून या तपासणीबाबत मी समाधानी आहे असे त्यांनी सांगितले. बघत रहा एम एच एकोणावीस न्यूज. मुख्य संपादक श्रीकांत वानखेडे सोबत ब्युरो चीफ जोहेब सय्यद, जळगाव जिल्हा, महाराष्ट्र.